एका भरधाव कारने महिलेला धडक देऊन 15 किलोमीटरपर्यंत फरफटत नेलं. या घटनेत वृद्ध महिलेचा मृत्यू. नांदेड बिदर या राष्ट्रीय महामार्गावर रात्रीच्या वेळेला उलटी करण्यासाठी रस्त्याच्या कडेला थांबलेल्या एका 70 वर्षीय वृद्ध महिलेला धडक देऊन तब्बल 15 किलोमीटरपर्यंत फरफटत नेल्याची घटना समोर आली आहे. लातूरच्या जळकोट तालुक्यातील पाटोदा खुर्द येथील महामार्गावरच्या वळणावर वृद्ध महिलेचा निवस्त्र मृतदेह टाकून कार चालक पसार झाल्याची घटना 24 ऑगस्ट रविवार रोजी सकाळी समोर आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार या मृत महिलेचे नाव चिमाबाई विठ्ठलराव बाजीपळे असे असून त्या कर्नाटक राज्यातील बिदर जिल्ह्यातल्या हुमनाबाद तालुक्यातील घाटबोरगावच्या आहेत. 23 ऑगस्ट शनिवार रोजी रात्रीच्या वेळी त्या कारने आपल्या मुलासोबत नातवाच्या लग्न समारंभासाठी नांदेडकडे जात होत्या. त्यावेळी त्यांना मळमळ होत असल्याने नांदेडच्या कंधार तालुक्यातील दिग्रस गावाजवळ कार थांबवून उलटी करण्यासाठी त्या वाहनातून रोडवर उतरल्या. तितक्यात समोरून भरधाव वेगात येणाऱ्या MH 03 Z 8671 क्रमांकाच्या इंडिका कारने त्यांना जोराची धडक देऊन फरफटत नेलं. ते पाहताच त्यांच्या मुलाने कारचा पाठलाग केला, मात्र वृद्ध महिला आणि इंडिका कारचा शोधच लागला नाही. 24 ऑगस्ट रविवार रोजी सकाळी 8 वाजताच्या दरम्यान अपघात स्थळापासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या लातूरच्या जळकोट तालुक्यातील पाटोदा खुर्द गावाजवळ राष्ट्रीय महामार्गाच्या वळणावर या 70 वर्षीय वृद्ध महिलेचा निवस्त्र मृतदेह स्थानिकांना दिसून आला. ही बातमी जळकोट पोलिसांना कळताच घटनास्थळी पोलिसांनी दाखल होत घटनेची माहिती घेतली. सदरची घटना ही नांदेड जिल्ह्यातल्या कंधार तालुक्यात घडली असल्याने जळकोट पोलीस ठाण्यात झिरोनुसार कार चालक आणि इंडिका कार विरोधात गुन्हा नोंद करून तपासकामी कंधार पोलिसांकडे वर्ग करण्यात आला आहे. कंधार पोलीस ठाण्याचे पोलीस या कार चालकाचा आणि इंडिका कारचा शोध घेत आहेत. मात्र या घटनेमुळे कार चालकाच्या क्रूरतेने कळस गाठला आहे.
अंकुश नागरगोजे.
आपण जो इथं महिलेचा मृतदेह बघितला,
हो, सकाळी सकाळी 7 वाजता.
अवस्थेत होता?
काही नव्हतं अंगावर, काही कापड वगैरे काहीच नव्हतं. पूर्ण हे होऊन गेलेलं होतं, सरपटत आणून काही नव्हतं. बाईच्या अंगावर पण काही नव्हतं. सगळं पाय पूर्ण मोडून हे झालेले होते. अशा अवस्थेत पडलेली होती ती.